नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नितीन रामटेके, तुमचं निमो यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जे आत्ता दहावी पास झालेले मुलं आहेत आणि ज्यांनी सायन्समध्ये ॲडमिशन घेतलं आहे, ज्यांनी नीटसाठी जी डबल ईसाठी तयारी करत आहेत, त्यांच्यासाठी फ्री टॅबलेट आहे आणि त्याची जी लास्ट डेट होती ती आत्ता पंचवीस तारीख होती, पण त्यालाच आता वाढवून लक्षात घ्या ती दहा आठ करण्यात आली आहे. तुम्हाला मी दाखवतो ऑफिशियल बघा, इथं लिहिलेलं आहे, माननीय संचालक मंडळ महाज्योती नागपूर यांनी मान्यता दिलेल्या उद्दिष्टानुसार विद्यार्थी संख्या प्राप्त अर्जापैकी दहावीच्या गुणानुक्रमे विद्यार्थ्यांना टॅब वितरण करण्यात येईल. म्हणजे जे टॅब वितरण करण्यात जे येणार आहे ते दहावीच्या पर्सेंटेजनुसारच त्यांना वितरित करण्यात येणार आहे. मग जेवढा त्यांचा कोटा असेल त्यांच्यानुसार ते विद्यार्थी निवडून ते टॅब दिले जातील. मग याच्यामध्ये जे रजिस्ट्रेशन डेट जे आहे ते लक्षात घ्या, रजिस्ट्रेशन डेट एक्सटेंडेड टिल दहा आठ दोन हजार चोवीस, म्हणजे जे रजिस्ट्रेशन डेट जे वाढवलेली आहे ते दहा आठ दोन हजार चोवीसपर्यंत आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हे ऑफिशियल वेबसाईट आहे महाज्योतीची, बा महाज्योतीची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. याच्यात तुम्ही गुगलमध्ये जाऊनसुद्धा महाज्योती टाकून टाकून तुम्ही बघ बघू शकता. याच्यामध्ये रजिस्ट्रेशन लिंकसुद्धा आहे आणि तपशील म्हणजे तुम्ही त्याचं जी आरसुद्धा पाहू शकता, कोण कोण पात्र आहेत आणि कसं भरू शकता. किंवा मित्रांनो लक्षात घ्या, याचा तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर याच्या फॉर्मसाठी तुम्ही आम्हालासुद्धा व्हॉट्सअप डॉक्युमेंट्स पाठवू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे माझा शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस. पुन्हा एकदा सांगतो, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही डॉक्युमेंट्स पाठवू शकता. डॉक्युमेंट्स याच्यासाठी जे लागणारे आहेत ते तुम्ही लक्षात घ्या. डॉक्युमेंट्स याच्यासाठी लागेल आधार कार्ड, तुमची मागच्या वर्षीची दहावीची मार्कशीट, ॲडमिशन केलेली ॲडमिशन स्लिप, त्याच्यासोबत तुमची बोनाफाईड शाळेतून, त्याच्यानंतर त्याच्यासोबत तुमचं बो डोमेसियल, नॉन क्रीमी लेअर आणि कास्ट, आणि त्याच्यासोबत फोटो आणि साईन, एवढे डॉक्युमेंट्स लागतील. एवढे डॉक्युमेंट्स तुम्ही फोटो काढा फक्त आणि फोटो काढून मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. मी तुम्हाला दहा मिनटामध्ये तुम्हाला अचूकपणे फॉर्म भरून दिला जाईल. आणि याची फक्त फी राहील तुम्हाला फॉर्म भरण्याची ती शंभर रुपये. याच्यासोबतच तुम्ही याच्यातसुद्धा फॉर्म पाठवू शकता. निमो ॲप आहे, प्ले स्टोअरवर जा, प्ले स्टोअरवर फक्त निमो लिहा आणि सर्च मारा, तुम्हाला असा सिम्बॉल दिसेल. बघा लक्षात घ्या, हा वाला असा निमोचा सिम्बॉल दिसेल, हा वाला बघा असा सिम्बॉल दिसला का त्याला इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला याच्यात फ्री टॅब तुम्हाला तिथे भरपूर योजना आहेत. Mahajyoti NEET J double E J double E M H T C E T free tab योजना असं इथं आहे. याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स स्कॅन फोटो काढायचे आहेत. डॉक्युमेंट्स फोटो काढल्यानंतर सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर ते माझ्याकडे येतील आणि मी तुम्हाला ऑनलाईन करून त्याच्यातच तुम्हाला रिसिप्ट पाठवेल आणि तुम्ही मला फोनपे किंवा गुगल पे ऑनलाईनने शंभर रुपये पेमेंट करायचं. याच्या थ्रूसुद्धा तुम्ही पाठवू शकता. दोन्हीपैकी जे तुम्हाला योग्य वाटेल व्हॉट्सअप.